नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने तब्बल तेवीस वर्षांनी एकत्र आले वर्गमित्र. सोनपेठ येथील श्री महालिंगेश्वर विद्यालय सोनपेठच्या सन दोन हजार एक ते दोन हजार दोन दहावी वर्गातील सर्व वर्गमित्रांचा स्नेहमिलन कार्यक्रम दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी महालिंगेश्वर विद्यालयाच्या प्रांगणात पार पडला. तब्बल तेवीस वर्षांनी दहावीतील हे सर्व वर्गमित्र एकत्र आल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर उत्साह व आनंद दिसून येत होता. दोन हजार दोनमध्ये दहावी झाल्यानंतर शिक्षण व इतर कामामुळे मित्र एकमेकापासून दुरावले. हे सर्व मित्र तब्बल तेवीस वर्षांनी एकत्र येत असताना त्यांनी आपल्यासोबत आपल्या त्या काळातील सर्व गुरुजन यांनाही आमंत्रित केले होते. आमंत्रित झालेल्या सर्व गुरुजन व वर्गमित्र यांनी अतिशय उत्कृष्टरित्या हा गेट टुगेदरचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. यासाठी शाळेचे माजी मुख्याध्यापक माणिकराव निलंगे सर, तत्कालीन क्रीडा शिक्षक श्री गव्हाणे sir, Shri Ramakant Hodge sir, Shrikant Paralkar, Prashant Parekar sir, N V Swami sir, V P Chilwant sir, Shri Govind Lahane sir, Rasure madam, G G Swami sir, Nagnath Swami व श्री चन्नीश्वर मठ यांच्यासह अनेक शिक्षकवृंद उपस्थित झाले. वर्गमित्र व सर्व शिक्षकांनी त्याकाळी वर्गातील विद्यार्थ्यांच्या आठवणींना उजाळा दिला. सर्वांच्या स्वागतानंतर पूर्वीच्या उत्साहात परिपाठ घेत विद्यार्थ्यांनी आपला वर्ग गाठला व आपल्या वर्गात हजेरी देत आपल्या मागील शालेय जीवनात रेंगाळण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सर्वांनी छानशी भेटवस्तू देत शिक्षकांचे स्वागत केले. पुढील वर्षी परत भेटायचे ठरवून स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाची सांगता केली. सर्व वर्गमित्र आपल्या भूतकाळातील आठवणीत रममाण झालेले दिसून आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व दहावीच्या बॅचचे श्री संदीप लष्करे, डॉक्टर कल्पेश लांडे, डॉक्टर सचिन राठोड, विनायक लांडगे, श्रीकांत वलशेटवार, सुशील लांडे, सुहास नित्रुडकर, रामेश्वर मेंगडे, निलेश चौलवार, रंजना सुरवसे, सुप्रिया राठोड आदींनी प्रयत्न केले. Ratnapur news, Sonpeth.